मित्रांनो, मी 4-5 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ जगद्गुरू श्री संत tukaram maharaj, स्वामी विवेकानंद आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून होता की धर्मांतरण नेमकं कशामुळे झालं. लक्षात घ्या, अनेकांनी हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्म ॲक्सेप्ट केला किंवा बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म ॲक्सेप्ट केला. यामागं नेमकी कोणती कारणं आहेत याचं विवेचन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आधार होता स्वामी विवेकानंद यांचा, त्याला आधार होता tukaram maharaj यांचा आणि त्याला आधार होता ऐतिहासिक पार्श्वभूमीचा. आता त्यावर काही कॉमेंट करणारे जे andhabhakt आहेत, लक्षात घ्या, त्यावर कॉमेंट करणारे जे andhabhakt आहेत त्यातील एक andhabhakt म्हणतो की हे धर्म सोडून पळून जाणारे पळपुटे आहेत. परंतु या लोकांना खरंच धर्म समजलेला आहे का? लक्षात घ्या, ज्या वेळेस जगद्गुरू श्री संत tukaram maharaj म्हणतात भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. आता tukaram maharaj या चरणामध्ये काय म्हणतात, भगवे तरी श्वान. लक्षात ठेवा, कुत्रं सुद्धा भगवं असू शकतं, कुत्र्याचा रंग सुद्धा भगवं असू शकतं, म्हणून त्या कुत्र्याला अनुभव आला किंवा म्हणून ते कुत्रं शुद्ध आहे, म्हणून ते कुत्रं पवित्र आहे असं होत नाही. लक्षात ठेवा, तेथे त्याला अनुभव पाहिजे, त्याला आचरणाची जोड पाहिजे, त्याला नीतिमत्तेची जोड पाहिजे. आणि ज्याला आचरणाची जोड आहे, ज्याला नीतिमत्तेची जोड आहे, लक्षात घ्या, तो खरा भगवा आहे. केवळ रंगावरून किंवा तुमच्या वेशावरून भगवा ठरत नसतो, तुमच्या अंतर्मनामध्ये भगवा असला पाहिजे. परंतु ही मांडणी ज्यावेळेस जगद्गुरू श्री संत tukaram maharaj त्या काळामध्ये करत होते, त्या काळच्या अंधभक्तांना सुद्धा असंच वाटत होतं की tukaram maharaj बघा भगव्याच्या विरोधामध्ये बोलत आहेत का. त्या काळामध्ये ज्यावेळेस जगद्गुरू श्री संत tukaram maharaj म्हणायचे, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, ऐसे संत झाले कळी तोंडी तंबाखूची नळी, असे शेकडो अभंग तुकाराम महाराजांनी भोंदूगिरीच्या विरोधामध्ये लिहिले. त्या काळामध्ये त्या काळातील अंधभक्तांना असेच ते अभंग धर्माच्या विरोधामध्ये वाटले. आता त्याच काळामध्ये स्वामी विवेकानंदांनी लिहून ठेवलंय, सांगितलं की हिंदू धर्माचं मुस्लिमामध्ये जे धर्मांतरण झालं ते तलवारीच्या जीवावर झालेलं नाही. तलवारीच्या जीवावर झालं असेल 4-2%, परंतु 90% जे धर्मांतरण झालेलं आहे हिंदू धर्मामध्ये त्यांना सन्मानाची वागणूक मिळाली नाही म्हणून झालेलं आहे. आता हे वाक्य स्वामी विवेकानंदांचं आहे. तुमचा जर आक्षेप असेल, अरे अंधभक्तांनो, तुमचा जर आक्षेप असेल तर तो तुम्ही स्वामी विवेकानंद यांच्यापाशी नोंदवा ना. तुम्हाला जर यामध्ये चूक वाटत असेल तर ती स्वामी विवेकानंद यांची चूक काढा. जर भोंदूगिरीच्या विरोधामध्ये tukaram maharaj बोलत असतील, त्यांचे अभंग असतील तर चूक तुम्ही त्यांची काढा.
परंतु तिथं बोलण्याची तुमची हिंमत नाही, लक्षात ठेवा, कारण ते तुमचे बाप आहेत. तिथं बोलण्याची तुमची हिंमत नाही. तुम्ही केवळ मला बोलून उपयोग नाही, लक्षात घ्या, तुम्ही केवळ मला बोलून उपयोग नाही. तुम्हाला धर्म म्हणजे कळालेला नाही. धर्म म्हणजे हिंदू नाही, लक्षात घ्या. धर्म म्हणजे मुस्लिम नाही, धर्म म्हणजे ख्रिश्चन नाही. धर्माची नीट व्याख्या लक्षात घ्या. तुम्ही ज्ञानेश्वरी काढा, लक्षात घ्या, भगवद्गीता काढा, कोणताही धर्मग्रंथ काढा, तुकाराम महाराजांची गाथा काढा, नामदेव महाराजांची गाथा काढा, तिथं कोणत्याही संतांनी हिंदू हा धर्म म्हटलेला नाही किंवा मुस्लिम हा धर्म म्हटलेला नाही किंवा ख्रिश्चन हा धर्म म्हटलेला नाही. धर्म काय आहे? धर्म म्हणजे नीती आहे, लक्षात ठेवा. धर्म म्हणजे न्याय आहे, धर्म म्हणजे सत्य आहे, धर्म म्हणजे आचरण आहे, धर्म म्हणजे दयाभाव आहे, धर्म म्हणजे करुणा आहे, धर्म म्हणजे प्रेम आहे. लक्षात ठेवा, मानवाचा जो सहज धर्म आहे, जो निसर्गाचा धर्म आहे, तो खरा धर्म आहे. आणि हा धर्म बाकी तुम्ही जे विशिष्ट आचरण पद्धती करता, आणि मी सुद्धा करतो, मला सुद्धा जो आवडतो धर्म, जी पद्धती आवडते ती हिंदू पद्धती आवडते, परंतु हा धर्म नाही. धर्म याच्यापेक्षाही खूप मोठी व्यापक अशी संकल्पना आहे. आणि यामध्ये उत्तमोत्तम सध्याच्या काळामध्ये उत्तम उत्तम सगळ्यात ज्यांनी नैतिकतेचे सगळे परिमाण पूर्ण केलेले आहेत असा उन्नत धर्म कोणता आहे आजच्या काळामध्ये? तर आजच्या काळामध्ये असे उन्नत धर्म मोजके आहेत. त्यापैकी एक आहे तथागत गौतम बुद्धांचा धर्म, लक्षात ठेवा. आणि दुसरा आहे वारकरी साधू संतांनी सांगितलेला धर्म, खास करून तुकोबारायांनी सांगितलेला सत्य धर्म, सत्य तोची धर्म. लक्षात ठेवा, तुकोबारायांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, सत्य तोची धर्म असत्य ते कर्म, अनेक हे वर्म नाही दुजे. आणि हा जो धर्म आहे, हा जो सत्याचा धर्म आहे, what ever truth, जे काही या जगामध्ये सत्य आहे, मग ते इटर्नल ट्रूथ असेल, टाइमलेस ट्रूथ असेल, कोणतंही सत्य असेल, जे त्रिकालाबाधित सत्य आहे, जे पूर्वीही सत्य होतं, जे आजही सत्य आहे आणि जे भविष्यामध्येही सत्य राहणार आहे, ज्यामध्ये कसलाही बदल होणार नाही, तो धर्म तुकोबारायांनी सांगितलेला आहे. तुकोबारायांच्या गाथेमध्ये मी अनेकदा सांगितलं की हिंदू शब्द फक्त एकदाच आलेला आहे. जान तुसू मुझे कछु नहीं प्यार. tukaram maharaj म्हणतात, एखादा व्यक्ती केवळ हिंदू आहे म्हणून माझं त्याच्यावर प्रेम नाही, किंवा एखादा व्यक्ती हिंदूमधील एखाद्या जातीचा आहे, मराठा आहे, ओबीसी आहे, दलित आहे म्हणून माझं त्याच्यावर प्रेम नाही, तर माझं प्रेम नेमकं कुणावर आहे? ज्याला देवाची आवड आहे, लक्षात ठेवा, ज्याला भगवंताची आवड आहे, ज्याला नीतिमूल्यांची आवड आहे, ज्याला संतांची आवड आहे, तो माझा आवडता आहे, तो माझा सखा आहे, तो माझा मित्र आहे, ही मांडणी tukaram maharaj करतात. आणि देव म्हणजे काय लक्षात घ्या. पुन्हा देव म्हणजे तुम्ही, देव म्हणजे मूर्तीतला देव नाही, देव म्हणजे एखाद्या मंदिरातला देव नाही, लक्षात घ्या. कारण असे देव शेकडो आहेत. तुम्ही आजच्या काळामध्ये आज एवढं विज्ञान तंत्रज्ञान एवढं वाढलेलं आहे आणि आजच्या काळामध्ये जगामध्ये कुठं काय आहे, कोणत्या शहरामध्ये कोणता देव आहे, कोणत्या मंदिरामध्ये कोणता देव आहे, तुम्ही गुगलमध्ये सर्च करून पाहू शकता. तरीसुद्धा तुमचं आयुष्य संपूर्ण निघून जाईल. एवढे मोठे मंदिर आहेत आणि एवढे मोठे देव आहेत, तुम्हाला मरेपर्यंत हजारो देवांची नावं सुद्धा माहीत होणार नाहीत. एवढे देव आहेत आणि एवढं मंदिर आहेत. त्यामुळे हे देव नाहीत, लक्षात घ्या. हे देव म्हणजे काय आहे? देव म्हणजे सगळीकडे आहे, लक्षात ठेवा. देव हा कणाकणामध्ये आहे, देव हा प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे, देव आहे अंतर्यामी, लक्षात ठेवा. विठ्ठल जळी स्थळी भरला, जग अवघे देव. देव नाही अशी जागा नाही. हा जो सगळीकडे जो व्यापक आहे तो देव, लक्षात घ्या. आणि तो देव कसा आहे? तो देव संतांनी निर्माण केलेला देव आहे. तो देव संतांनी निर्माण केलेला देव आहे. आणि त्या देवाची व्याख्या काय आहे, त्याला डिफाईन सुद्धा केलेलं आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि समतेचं तत्व, देवाची पहिली ओळख काय आहे? समता ही देवाची पहिली ओळख आहे. आणि ह्या ज्या अंधभक्तांची जी समरसता आहे, RSSची जी समरसता आहे, ही देवाच्या विरोधामधली प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. जिथं देव आहे तिथं समता आहे, लक्षात ठेवा. सर्वाभूती वासुदेव ही समता आहे, सर्वाघटी राम ही समता आहे, सर्वाभूती समदृष्टी ही समता आहे. ही समता असणारा देव आहे. आणि हा देव मात्र या अंधभक्तांना पचत नाही. त्यामुळे खास करून जे बौद्ध धर्मामध्ये गेलेले आहेत ते तर उलट धर्माकडे गेलेले आहेत, लक्षात ठेवा. ते तर उलट धर्माच्या उलट शुद्ध स्वरूपामध्ये गेलेले आहेत. धर्माचं जे अतिशुद्ध स्वरूप आहे त्या स्वरूपाकडे गेलेले आहेत. आणि तितकंच एक शुद्ध सात्विक निर्मळ स्वरूप याची मांडणी tukaram महाराजांनी गाथेमध्ये केलेली आहे. तो देव मात्र कोणीही सांगत नाही, तो धर्म मात्र कोणीही सांगत नाही. आणि तो धर्म, तो देव ही या सनातन्यांची अडचण आहे. आणि आमचे andhabhakt या सनातन्यांच्या पूर्णपणे आहारी गेलेले आहेत. आता सनातन्यामध्ये सुद्धा त्याचे दोन अर्थ आहेत, लक्षात ठेवा. आम्ही म्हणू तेच सत्य, आम्ही म्हणू तुमचं खोटं असतानाही तुमचंच सत्य हे मांडणारे आणि मानणारे हे सनातनी. आणि जे ॲक्च्युअली सत्य आहे, जे खरं सत्य आहे ते सनातन वेगळं. लक्षात ठेवा, ते सनातन वेगळं, हा सनातन सनातन मधला फरक आहे. जे सनातन बौद्ध धर्मामध्ये आलेलं आहे, जे सनातन सत्य हिंदू धर्मामध्ये सुद्धा आहे, ते शुद्ध स्वरूपातलं सत्य सनातन वेगळं आणि या सनातन्यांचं सनातन वेगळं, यामध्ये सुद्धा फरक आहे. हा सगळा शब्दांचा खेळ आहे आणि या शब्दांच्या खेळामध्ये हे andhabhakt फसतात. लक्षात ठेवा, या शब्दांच्या खेळामध्ये हे andhabhakt फसतात आणि त्यामुळे आज या अंधभक्तांचा जनमानसावरचा पगडा वाढत आहे आणि त्यासाठी सत्य सांगणं हे आपलं काम आहे. तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, बोलत राहा बोलत राहा. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.